पुण्यामधून पुण्याच्या बालेवाडीमध्ये सुद्धा हिट अँड रनची घटना घडलेली आहे आणि या भीषण अपघातामध्ये 7 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. वाहन चालक फरार आहे. अपघातामध्ये 5 वर्षीय चिमुकला आणि आजोबा जखमी झालेले आहेत. अनुराग चांदमारे असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. तर 5 वर्षीय भाऊ अभिनव चांदमारे आणि आजोबा खंडू वावळकर यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून फरार चालकाचा शोध सुरू आहे. पुण्याच्या बालेवाडीमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. भीषण अपघातामध्ये 7 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. वाहन चालक फरार आहे. अपघातामध्ये 5 वर्षीय चिमुकला आणि आजोबा जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अनुराग चांदमारे असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. तर 5 वर्षीय भाऊ अभिनव चांदमारे आणि त्यांचा आजोबा बंडू वावळकर यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि पोलिसांकडून फरार चालकाचा शोध सध्या सुरू आहे. पुण्याच्या बालेवाडीमध्ये सातत्यानं अशा घटना घडताना पाहायला मिळतात. हिट अँड रनच्या बऱ्याचशा घटना आपण ऐकून आहोत पुण्यामधून आणि त्यातच हा आणखी एक भीषण अपघात. या अपघातामध्ये 7 वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आणखी माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी तुषार आपल्यासोबत आहेत. तुषार, ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत त्यांची प्रकृती आता कशी आहे आणि जो चालक फरार आहे त्याचा शोध पोलिसांनी कुठपर्यंत घेतला?
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुण्याच्या बालेवाडी परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. हिट अँड रनची ही घटना आहे आणि यामध्ये 7 वर्षीय जो मुलगा आहे त्याचा खरं तर मृत्यू झालेला आहे. मात्र त्याच्याबरोबर असणारा त्याचा 5 वर्षीय भाऊ आणि आजोबा हे खरं तर गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती खरं तर आता सुधारताना एकंदरीत पाहायला मिळतीये. मात्र जे आजोबा आहेत त्यांची प्रकृतीची चिंताजनक असल्याचं सांगितलं जातंय. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर रात्री उशिरा पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेतलाय आणि आता पोलीस चालकाचा शोध घेताना एकंदरीत पाहायला मिळतात. श्रद्धा.
अगदी तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहत होतो पुण्यामधून.